स्वागत आहे तुझ्या सगळ्याच चॅनल वरती आपल्या कशी आहे पहिली तर मी खूप छान आहे तुम्ही कसे प्रेक्षक वर्ग सगळेच मजेत आहेत आणि तुलाही सगळे प्रेम देत असतात गौतमी मला तुला पहिला विचारायला आवडेल की एवढी एनर्जी आणतेच कुठून कारण बॅक टू बॅक तुझे शोज असतात वगैरे आणि प्रत्येक शो ला तुझा सेम एनर्जी असते काय प्रेक्षक वर्ग प्रेक्षकांमुळं होतं कारण की आज त्यांच्या टाळ्या हे माझ्यासाठी खूप असतं तर त्यांच्यामुळं मला ती एनर्जी येते आणि मी तशा फ्लो मध्ये डान्स करते ओके गौतमी तू टीम लीड करतेस आणि तुझ्याबरोबर खूप मोठी टीम आहे सो त्यांना तुलाच सगळं अरेंज करायला वागतं सगळं मॅनेज वगैरे तूच करत असतेस जर तुला एखाद्या शोची वेगळी म्हणजे कुठून टी व्ही शोची ऑफर आली किंवा काय आता लेटेस्टली तुझं गाजतोय की बिग बॉसमध्ये जाणार गौतमी पाटील सो आ, हे कितपत खरं आहे आणि जर आलं तर तुला जायला आवडेल का नो कमेंट्स नो कमेंट्स <laughs> आणि मराठी मूवी येतोय द महाराष्ट्र फाइल्स तर त्यात माझा आयटम सॉन्ग आहे सर्वांनी आवर्जून बघा ओके त्याच्याच रिलेटेड अजून एक आहे तू बिग बॉस ला किती फॉलो करतेस किंवा तुला त्याच्यातला कारण आता इन्फ्लुएन्सर सुद्धा काय होतं मी खरं सांगते म्हणजे मला मी घरी नसते माझं ऍक्च्युली जास्ती बाहेरचा दौरा खूप असतो म्हणून मी टीव्ही किंवा मूवी वगैरे यात मला म्हणजे मी मला इंटरेस्ट आहे खूप आहे पण मी ते बघू शकत नाही कारण की माझा बाहेरचा दौराच खूप असतो ओके okay, आता लेटेस्टली आहे ना सूरज चव्हाण म्हणून बिग बॉसच्या घरात आहे आणि तो गाजवतोय घर आणि त्याला बरच प्रेम मिळत so, आहे सो तू त्याच्याबद्दल काय सांगशील कारण गरीब घरातला मुलगा तिकडे गेलेला आहे आणि तू सुद्धा डाऊन टू अर्थ आहेस आणि त्या लेवलला आलेली आहेस तू आता सो so, त्याबद्दल काय सांगशील uh, मी फक्त एवढंच सांगते सूरज बेस्ट ऑफ लक आणि तूच नक्की जिंकून ये बस मी हेच सांगू शकते ओके okay. uh, आता सध्या बॅक टू बॅक शो सुरू आहेत आहे तुझ्यानंतर पावसाळा सुरू आहे आणि आता दही शो सुद्धा झाला सो so, आणि त्याच्यानंतर मर... एका दिवशी तीन तीन शो नाही केलेले मी एका दिवशी मी एकच कार्यक्रम केलाय कारण की संध्याकाळचा आपला कार्यक्रम असतो दुपारचा असला तर ठीक आहे की दुपारचा आणि संध्याकाळचा पण तीन कार्यक्रम पॉसिबल नाही होत ओके काय सांगशील तू आयडियल कोणाला मानतेस आदर्श कोणाला मानते मी असं नाही ऍक्च्युअली मी सुरेखा ताईंचं नाव घेत आली आहे पहिल्यापासूनच की सुरेखा ताईंनाच मी आदर्श आदर्श मानते का तर आजपर्यंत लावणी जपली आहे त्यांनी मला बरे मला बरेच लोक म्हटले की लावणी लावणी ऍक्च्युली मी डी जे शो करते मी बऱ्याचदा सांगितलंय पण लावणी खरं तर सुरेखा ताईंनीच जपली आहे तर मी त्यांनाच हे श्रेय देईन नक्कीच कारण मागच्या वेळी पण खूप व्हिडिओ गाजत होते की आ, गौतमी पाटील लावणी करत नाही किंवा असं वेगळं आणि ट्रोल बरंच सामना करावा लागतात तू कशी सामोरे जातेस कारण ट्रोल तर प्रत्येक स्टेजवरती असतच आता काय झालंय ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी काही नवीन राहिलीच नाहीये <laughs> आता म्हणजे काही वाटतच नाही ऍक्च्युली कोणी ट्रोल केलं काय केलं माझं काम भले आणि मी भले <laughs> सुद्धा असतं ना की आपण जरी येतो पण आपल्या घरच्यांना असतं की त्यांना सामना करावा लागतो वगैरे की बऱ्याच गोष्टी मी पण आणि माझ्या आईच बऱ्याच गोष्टी मी आणि माझ्या आईने आतापर्यंत सहन केलंय म्हणून आता तिला पण कुठेतरी एक म्हणजे नॉर्मल काय तिला पण एवढं हे नाही आणि मला पण काय वाटत नाही करा ट्रोल करायचे तर मी त्या गोष्टीकडे खरंच लक्ष देत नाही ऍक्च्युली कामं एवढी पडलेली आहेत काम आपले कार्यक्रम शो वगैरे याच्यातच माझं लक्ष असतं म्हणून मी नाही लक्ष देत आता बरं मी काही अशा स्त्रिया आहेत आता जे घडत बरंच काय काय घडत आहे बऱ्याच केसेस आहेत सो बदलापूरचे आपल्या इथे लेटेस्टच आहे त्याबद्दल तू काही बोलू इच्छितस मी जेंट्स लोकांना सांगू ते म्हणजे सांगते सगळ्यांना की प्लीज अशा काही गोष्टी करू नका की म्हणजे प्रत्येकाच्या घरात मुली आहेत त्यांच्या पालकांना आईला वडिलांना काय वाटेल एखाद्या जीव एखाद्याच्या जीवावर काय बीतते ही ती पोरगीच सांगू शकते तर प्लीज सगळ्यांना मी एक विनंती करते की अशा काही गोष्टी करू नका की एखाद्याच्या जीवावर बितल म्हणून मी एक सांगते आणि मी महिला वर्गांना लहान पोरींना सांगते की काळजी घ्या बस बाकी काय खरंच काळजी घ्या बाहेर पडताना किंवा कुठलंही क्लासला जाताना कॉलेज शाळा वगैरे काहीही असू दे तुम्ही कॉलेज करा घरी या शाळा करा घरी जा पण प्लीज दुसरीकडे कुठेही कोणाकडे लक्ष देऊ नका आणि कोणाचं ऐकू नका आवर्जून आपली काळजी सर्वांनी घ्या लहान तर मोठ्या मुलींपर्यंत नक्कीच तू स्ट्रगल करून आलेस चढत आहेस तू सो so, तुलाही काही फॉलो करणारे आहेत तुलाही आयडल म्हणणारे आहेत त्यांनाही सुरुवात करायचे किंवा त्यांनाही डान्स क्षेत्रात यायचंय तर त्यांना तू काय सांगू इच्छितेस मी मी पहिल्यापासून सांगत आले सगळ्यांना की ज्याला जे करायचं ते बिंदास् करा मलाही मी पण माझं स्वतःचं उदाहरण आहे की मलाही म्हणजे शिक्षणात मला डान्समध्ये खूप इंटरेस्ट होता तर मी आज डान्समध्ये मी आले मी त्या क्षेत्रात आले मी आज एक करियर केलं ज्याला जे करायचंय त्यांनी ते आवर्जून करा डान्स आवडतोय तर डान्स आवर्जून करा करा कोणाला डॉक्टर बनायचं आहे फक्त कोणाच्या दबावाखाली की नाही मला आज हे म्हणतात तर मी आहेत जे वाटेल ते आवर्जून द्या असंच प्रेम कायम राहू द्या आज मला दोन वर्ष झालेत आणि तुमचं मला भरभरून प्रेम मिळतंय आणि इथून पुढेही असंच प्रेम राहू द्या कमी तुमचं प्रेम कुठंही झालं नाहीये प्रेक्षक वर्ग वर्ग ऑल महाराष्ट्र कुठच कमी झालेलं नाहीये असंच प्रेम कायम राहू द्या आणि लव्ह यू लव्ह यू सर्वांना हा माझा मूवी आहे मुव्हीत दोन मुव्ही आहेत त्यात आयटम सॉन्ग आहे जसं येईल तसं मी तुम्हाला आवर्जून सर्वांना सांगलच आणि अल्बम सॉन्ग पण आहे आवर्जून बघा नक्कीच तुला खूप खूप शुभेच्छा थँक्यू थँक्यू थँक्यू